नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Priya's Divine Shopping मध्ये. आज आपण पाहणार आहोत मार्गशीर्ष महिन्यात नेमकं काय करावं. हा महिना देवी लक्ष्मीचा अत्यंत प्रिय महिना आहे आणि या काळात केलेले प्रत्येक सत्कर्म, पूजा आणि मंत्रजप अतिशय फलदायी मानले जातात. एक, रोज सकाळी लक्ष्मीमातेचे स्मरण. सकाळी उठून तुळशीला पाणी द्या, दिवा लावा आणि श्री महालक्ष्म्यै नमः हा मंत्र 108 वेळा म्हणा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि लक्ष्मी कृपा मिळते. 2. मार्गशीर्ष गुरुवारची विशेष पूजा. या महिन्यातील गुरुवार अतिशय शुभ मानले जातात. गुरुवारी तुळशी पूजन, हळदी कुंकुम, पिवळे वस्त्र, केळी किंवा मिठाई नैवेद्य, लक्ष्मीची आरती ही पूजा केल्यास धनलाभ आणि वैभव वाढते. 3. घरात स्वच्छता आणि शुभ सुवास. या महिन्यात घरात अस्वच्छता ठेवू नये. दररोज देवघरात कपूर, चंदन किंवा अगरबत्ती लावा. घरात शांतता, पवित्रता आणि स्वच्छता ठेवा. हे लक्ष्मी प्राप्तीचे मोठे कारण मानले जाते. 4. दान, सेवा आणि सन्मान. मार्गशीर्ष हा पुण्यकर्माचा काळ आहे. अन्नदान, वस्त्रदान, वृद्धांना सेवा ही कामे केल्याने पाप कमी होते आणि भाग्य वाढते. 5. घरात आणाव्याच्या 5 शुभ वस्तू. या महिन्यात घरात या वस्तू ठेवायला अत्यंत शुभ मानले जाते. 1. तुळस, 2. गंगाजल, 3. हळदी कुंकू, 4. लक्ष्मी फोटो मूर्ती, 5. कपूर किंवा धूप. या वस्तूंनी घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. 6. रोज संध्याकाळी दिवा लावणे. संध्याकाळी मुख्य दाराजवळ किंवा तुळशीपाशी दिवा लावा. तुपाचा दिवा सर्वात शुभ. दिवा लावल्यानंतर श्रीसूक्त किंवा लक्ष्मीस्तोत्र 11 किंवा 21 वेळा म्हणा. 7. मार्गशीर्षात वर्ज्य गोष्टी अवॉइड करा. या महिन्यात खालील गोष्टी टाळाव्यात. घरात भांडण, नकारात्मक बोलणे, कर्ज देणे, घर अस्वच्छ ठेवणे. हे केल्याने लक्ष्मी स्थिर राहत नाही. म्हणजेच मित्रांनो, मार्गशीर्ष महिना हा भक्ती, पूजा, स्वच्छता, दान आणि सकारात्मक ऊर्जेचा सुंदर महिना आहे. या सर्व गोष्टी केल्यास लक्ष्मीमातेची विशेष कृपा प्राप्त होते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्रियास डिवाइन शॉपिंगला सबस्क्राईब नक्की करा. मार्गशीर्ष स्पेशल व्हिडिओज आणि भक्तिपूर्ण कंटेंट रोज पाहण्यासाठी चॅनेलला जोडलेले रहा. धन्यवाद.